आपण पाहत आहात Karad Today news.
Padma Bhushan doctor Karmaveer Bhaurao Patil यांच्या सहासष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त रयत शिक्षण संस्थेच्या प्रांगणात असणाऱ्या समाधीस्थळी आज सातारा इथं रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व खासदार शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मान्यवरांनी अभिवादन केले. यावेळी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, खासदार सुप्रिया सुळे, आमदार सर्वश्री शशिकांत शिंदे, दिलीप वळसे पाटील, रोहित पवार, चेतन तुपे, बाबासाहेब देशमुख, माजी खासदार रामशेठ ठाकूर, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, संघटक अनिल पाटील, उपाध्यक्ष अरुण कडू पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. अभिवादनानंतर रयत शिक्षण संस्थेच्या प्रांगणात झालेल्या कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर पारितोषिक विजेत्या शाखा यशवंतराव चव्हाण आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू व आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला.
राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर रयत शिक्षण संस्थेची आपली एक स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे.
चित्रपट, कला, साहित्य, उद्योग, शिक्षण आणि तंत्रज्ञान अशा विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या, परदेशातील मराठी व भारतीय मान्यवरांच्या मुलाखतींचा समावेश असलेल्या शोध मराठी मनाचा या स्मरणिकेचे.
संस्थेसाठी रुपये ऐंशी लाखाची देणगी त्या मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय शकुंतला जाधव, जनरल मॅनेजर व सचिव मे जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी यांचा सत्कार माननीय पवार साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आणि अजवा या पुरस्काराचा स्वीकार करतायत. यानंतरचे.
उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये खूप पुढच्या वर्षाच्या कामकाज.
स्मरण करण्याचा आजचा दिवस. गेले काही दिवस तुम्ही आम्ही सगळेजण टेलिव्हिजनकडे नजर ठेवून बसलोय की पाकिस्तानच्या सीमेवर काय होईल आणि जे काय घडतंय ते अस्वस्थ करणार आहे.